बसली का आई?
हा भाऊ बसले.
एकादशीला आज फराळ बिराळ केलं का नाही?
हा केलं ना फराळाचं.
तो सुनाने फराळ केलं ना?
हा.
दुगीना केलं का?
दोघीने केलं.
काय केलं तर?
साबुदाणा.
साबुदाणा.
हा.
मला ठेवलं का घासभर?
हा एवढा एवढा ठेवेल प्लेट मध्ये.
बर बर ठीक आहे. काय चाललं गाड्या?
बाई काजल सारखाच मोबाईल घेऊन बसती तू.
अरे काय चाललं तू का मायलेकीच?
अगं मम्मी, अगं याचं नाही काय हो राहिलं काय नाही बाई, अनइन्स्टॉल व्हायनेच नाही, काय झालं काय नाही.
का हो? आता तुम्ही गावचे सरपंच, हं? या पोरीला एवढं शिकवलं, या पोरीला दडीचं स्वप्न तर लय बाई मला अमेरिकेतला नवरा पाहायचा, आमकं करायचं तमकं करायचं.
मग आता ती स्वप्न पाहतील, तुझा काय जीव जळतो काय?
हा लगेच बाई मध्ये मध्ये यायला.
का बाई?
हिला तर असं होतं ही ताळात मिळत जमून देत नाही.
हा बाई, काय काम धंदा पाय ना बाई, हे शेणपड राडा पाडा तुला पटत का हे असं बसायला?
अरे आई आहे माझी ती, काय चाललं कुटुंबाचं समजलं पाहिजे ना.
काय झालं?
हा हे आपले कामधंदे पाहायचे ना काही एवढी तेवढी.
हं मग
हा खुशाल बसून राहिली.
हं मग सांगायचं ना एका दिवशी नातीला सांगायचं ना.
हा पटत का तुला? काय
हं
मम्मी म्हणजे काय मी करू काय?
गंमत झाली बाई.
काय गंमत झाली म्हणजे?
मग आता तू सून आहे, सून माणूस आहे, आपले काम घरातले करायचे.
हं आणि ही काय आठवली मा का पान पान फुलं वा
हा पण मग आता ती शाळातली पोरगी आहे, तिच्या कुठं नादी लागावा.
शाळेतली. आणि मग ती लग्न करून गेल्यावर तिची सासू पाचा पाचा थुकल ना मायवाले.
आई, ए आई, मा बायकोचं म्हणणं बरोबर आहे.
मग आता तू सांग बाई. हा
पान खाऊन आका सात बारा मार रंगून ठेवील ना पाचा पाचा थुकून.
मला सांग, आज ही पोर शेणकूर करायला जोगी नाहीये का?
नाही ना, ती कायची करती बाई शानात.
अरे तूच काय करते म्हणते असलं मग ते आणखी डोक्यावर बसते.
मग आता या सुनाला सांगते, आता पोरी सोरीच्या कुठं नादी लागावा.
हा एखादी दिवशी इना केल्याने काय बिघडलं का ग?
नाही नाही, हिच्या डोक्यात आहे ना, हिच्या डोक्यात फक्त मी.
हा?
ही सुटल्या बाशिंगापासून मला काय टेकून बसून दिलं नाही, हिच्या डोळ्यातच चालले मी.
अगं मम्मी पण मग तू कशाला बसते तिच्या समोर? तुला माहिती ना ती म्हातारी कशी म्हणून.
म्हणजे
मग उठ, ते शेण बिन भरून घे ना.
म्हणजे मायवाले अशी गंमत
ए तू मम्मीला सांगते का खुशाल?
मग दादा मी करू का आता ते काम?
अरे अरे ती शेतकऱ्याची पोरगी आहे का काची?
नाही नाही
काय बिघडलं एखादी दिवशी शेणकूर केल्याने?
नाही नाही का ग बाई, म्हणजे
शी यार, मी नाही हात लावणार त्याला.
पाय पाय कशी शी म्हणती.
ही म्हणजे गंमत अशी झाली, माहीच मोरीन मलाच मोतायची चोर.
हा अरे काय काजल, असं चांगलं नाही.
मी काय केलंय तुला? मी दादा मी काय करणार नाही तसलं काही काम नाही करणार.
नको करू, नको करू आता, ठीक आहे तो स्वप्न.
अगं तू हे गोठ्यातलं नको करू, पण तुला घरातलं करायला सुद्धा वाय गोळा उठतो.
अहो किती काही पोरी अशा हुशार आहे, अशा मस्त छानपैकी पोळ्या
हं?
तुला माहित आहे का आजकाल दादा, तुम्हाला माहित आहे का आजकाल आहे ना, माझ्या ज्या मैत्रिणी ना त्यांची मम्मी इतकंसं पण काम सांगत नाही, जेवण सुद्धा आयतं असतं.
बनवत्या. तू स्वयंपाक कर ना घरामध्ये जाऊन. मग अरे
तुम्ही काय करता मला जेवण वगैरे आयतं?
वा,
म्हणजे मग तू का काय गावाचा गु खाती का काय पांढरीवर जाऊन म्हणते तू काय देते मला जेवायला?
मग लोकांच्या
अरे नाही, थांब थांब थांब, काय म्हणली?
मग तू का काय पांढरीवर जाते का काय गावकीचा खायला?
ए येडपट, तू आई जेवण नाही देत मग स्वयंपाक कोण करत? आई आई बस खाली, बस खाली.
अहो दादा,
काय खरं नाही बाई.
बस ना, तिकडूनच बस ना.
तिला तिचं लेकच लागत ना.
नाही नाही, नको, बस तिकडं.
हं, बस.
लेकच लागत होती.
तुम्ही दोघी जवळ बसले ना, तुमची एक भांडणं असतात.
हा का? अगं काजल, भांडण कशावर होतं का?
तर बरी तिकडे बसवली.
हा?
तो बापा शेजारी म्हणजे तिने तिकडून कपारी डोळे घातले पाहिजे माक पाहून.
त्या बाई सासू काय कधी जमल तर जमू भो यांचं वालं.
दादा, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही दिवसभर घरी नसते, यांच्या दोघींची नुसती अशी आहे.
अरे माहिती आहे माई, वैतागून गेलो.
आणि माझं डोकं आहे ना, मला तर असं वाटतं मी तिकडे होते ना तर ते शांत होतं, इथं आल्यापासून नुसती चिडचिड होती.
बाई तो तिकडे बी जाऊन काय दिवे गाजवले का एवढे दिवस हॉस्टेलला होती? 1.5 लाख पाठवून, 2 लाख पाठवून, 2.5 लाख पाठवून, 4 लाख पाठव.
किती
हं?
मग तिकडे
काजल, किती दिवस राहिलं ग शिक्षण तुझं मला सांगते ना.
माझं अजून एक वर्ष बाकी आहे.
बापरे, किती खर्च येईल पुन्हा आणखी?
अजून कमीत कमी 7-8 लाख रुपये तरी खर्च येईल दादा.
बाई मला तर लय टेन्शन आलं तुम्हाला सांगते.
आणि मम्मीला सांगा, मी पिठलं पोळी आणि हे काय आहे ते दूध काला वगैरे हे असं एक जेवणारच नाही.
हम्म.
मला तिकडची जेवणात सवय लागलेली आहे. मॅगी, पास्ता, नूडल्स वगैरे हे मला असं खायला लागतं. तिला सांगा ते आण बोल ना बाजारातून तू.
बरोबर. हा का?
बाजारात जाते रे मी, जरा वाळायला जाते, वाटी चमचा घेऊन आणि आणून देते तुला त्याच्यात भरून.
नाही नको वक्त बोलू काही, जाऊ दे, लेकरू आहे आपलं, असं नाही बोलू.
हं?
हा, असं घाण घाण नाही बोललो.
बघितलं नाही, असं बोलते.
नुसतं चोकनाळ माल खायला पडाकली, काम नको न धंदा नको.
नाही नाही, आपली चूक झाली हिचं आहे ना.
हं? आणि तिची बाजू गेले ही म्हातारड, याला चव ना धड.
तुला तुला आठवतं का, 12वी झाले वाजून टाकू म्हटलं होतो, पण तू म्हणे नाही नाही, आपली मुलगी आहे ना, आपल्या गावामध्ये अजून कोणी
हं? ए बाया,
जाऊ दे बाई, पोरीची जाते काय नादी लागत
डॉक्टर झालं नाही.
अव हा पोरीची जाते, पण तुमच्यासारखी एखादी वांगाळ भेटली, जशी मला भेटली तशी.
तिच्या.
हं?
बरोबर ना? आता सासू कशी भेटेल हिला सांगता येईल का?
तुला वंगळ बोलली मम्मी ती.
नाही नाही, अशी एखादी जर पुतना राक्षसीन
ए आजी,
मला नाही बोलली बाई, पण काम करी जाय तू बी दर्शक तिला मदत करी जाय,
भेटली तुमच्या वाणी. हं?
हा.
म्हणजे तिचं डोकं गार होईल.
ये उगच बाई,
मोबाईल मोबाईल ठेवते नुसता
मागाने डोकं गरम करते तिचं वालं.
ये उगच बाई तुई वाली, तुई आजी उगच माईवाली सक्की फुई म्हणून मी नांदून निघाले, नाही तर हिच्या हाताखाली एकानं दिवस काढले नसते.
मोबाईलचे. ते तो हातात राहू देते. हा
हा मी खोटी बात नाही
हा
ती बिचारी गरीब आहे, गरीब आहे.
बोलते. हं? ही का?
हा.
तूच तिला काय काय बोलती, काय काय करते.
हा बघ. हं. लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बज्जाला. अजून सांग तू मीठ मिरची लावून, म्हणजे त्यानं मला तुडावलं पाहिजे घरामध्ये नेऊन.
बरं आपले कवर बी चालले मसा मसा ते आज तर गवनी भरून द्यायच्या ना खाद्याच्या. 2 वाजू राहिले ना दुपारची.
4 नाही वाजले रे बाबा अजून, नका मागं लागू, त्यांना आराम तर करू द्या.
हा? मग उठल्यावर टाकायचंय का?
तुम्हाला एक जण सळच भरलाय बाई.
हं? गवनी भरून दिली असताना. हे बाई, एक काम कर, स्वयंपाक करेल का?
बरं मी काय म्हणते, मग ते स्थळ आलं होतं ते वल्लेवाडीचं, मग त्या स्थळाचं काय झालं?
हा. हं, हं. नाही म्हणती ना ही.
का बरं?
हिचं म्हणणं आहे माझं आता पूर्ण, आता मी मगाशी काय विचारलं, एक वर्ष शिक्षण झालं का पूर्ण, पुन्हा 5-6 लाख कापू द्यायचे, डोळे झाकून काय करते आता, उघड डोकं घातलं ना काही होऊ, आणि ते 5-6 लाख भरायचे, एक वर्ष शिक्षण पूर्ण होईल आणि मग तिथून पुढे अमेरिकेला हिला हे करायचंय.
हं, हं. अहो त्या पोराचं चांगलं शिक्षण,
टाक बाई एकदाच करून, म्हणजे आपल्या डोक्यात स्थान तरी निघून जाईल.
हा, असा अर्धवट खेळ होईल ना तो.
अहो पण त्या पोराचं चांगलं शिक्षण होईल ना, काय MMN का काय?
M com.
हा?
एम कॉम वाला नाही चालत नाही हिला.
काहीतरी व्हायले बाई M M N.
M com म्हणतात त्याला.
आणि मग हिला काय रोग झाला करायला?
नाही म्हणती ना.
म्हणजे हिचं काही वेगळं आहे आणि त्याचं काही वेगळं आहे का?
हा ना.
मला MPUC करायची.
हा.
हा.
आणि आम्ही
आणि तवर तू इडच राहणार का? पोळ इडच सांभाळायचा का तवर?
काय करते मग?
मला पोळ बोलली दादा ती.
हा?
जाऊ दे अगं, आई आहे.
आपल्याच्या निवारणार नाही बाई.
शी यार, काही पण बोलता यार तुम्ही.
म्हणजे
खाली बैस, खाली बैस. आवाज झटका येतो तिला. काय बोलते? अरे आई आहे ती.
मी हे सगळं ऐकण्यासाठी इथं नाही आलेली बरं का.
अगं तुला काय काय उदाहरण द्यावं आता?
बाई हे तर झुमच खात नाही बाई.
हं? मांजरीचे दात आहे ना, पिलाला लागत नाही.
नाही नाही, ही झुमच खात नाही बाई.
हं?
ही कारवड मला काल आवरत नव्हती बरं का, तिला मी येसन घातली.
पाय ना आता कसा झटका मारला हिनं.
हा, हे झटके झुटके आपल्या जवळ नाही चालणार. तुला 4 वर्ष काय बाहेर पाठवले तुका काय आम्हाला काय हे दाखविते का काय?
राजी सांग ना ग तू तरी.
शांत होय, शांत होय काजल, शांततेत बोल थोडीशी, नुकसान नको करून घेऊ.
खरा हिचाच लाड, हिचाच लाड, हिचाच लाडाचा पोदा.
आता मी काय सांगते का बाई अशी वाघ म्हणून?
हा.
मी तर
आई ना,
नाही, सगळं तोच
चांगलं म्हणून राहिले, लग्न करून टाक.
ऐक ऐक
केलं हे सगळं तोपासून.
हा.
हा.
ऐक, आपल्या सगळ्याचेच लाड आहे आणि लाड आपण तिघांनी लाड.
कोणाचे माय नाही लाड, माय नाही तुमच्या माय लेकांचे.
जाऊ दे बाई, आपली वाणी तिची काय करती?
हा, तुमचे माय लेकांचे. ही वानिकिनीची ना, वानिकिनीचा जेव्हा हा बोक्का आहे ना, एखाद्या बक्क्याला घेऊन पळन का तवा तुला कळन, तवर नाही कळणार.
अहो तू कष्ट करती. ए नको असं निगेटिव्ह बोल.
हा,
हट रे, हट हट. काही बोलती का आई आहे ना तू?
तवर नाही कळणार.
स्वतःच्या पुरीबद्दल काय काय बोलू राहिली हो तू? कधी टेन्शन नको घेऊ काजल.
ए बाया, जगात काय काय ऐकायला भेटत. याची पोर गेली, त्याची पोर गेली.
ए मग आपली पोर तुला तशी दिसती का ग?
हं? ए बाया, तुम्हाला मी सांगून देते, तुम्ही सरपंच आहे.
हा.
गावात जर इज्जतीचा पंचनामा जर झाला तर आपल्याला आपू खाऊन मारावा लागल.
त्याची काळजी नको करू तू.
पण मी तसं काही करतच नाही.
हा,
मला खूप
बर.
माझ्या पुरीवर माझा भरोसा आहे.
मोठा शिकलेला मुलगा करायचा आहे.
अगं बाई, त्या समोरच्यांची पोरगी ती तशीच म्हणायची, मम्मी तुला मावा विश्वास नाही का, पप्पा तुम्हाला माझ्या विश्वास नाही का.
हम्म.
पप्पी गेली पप्प्या बरोबर मग.
ए ते उदाहरण नको देऊ.
हा, कॉलेजवरून
हे बाय, माझ्या पुरीवर ना काजलवर माझा विश्वास आहे.
वरून ऋषीने त्या लोकांनी गावात लग्न.
दादा, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर?
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. तुला जेव्हा एक दिवस घरावर असं डॉक्टर दिसल ना, डॉक्टर काजल पगारे, मग तू मग पाय आपली कशी छाती फुगल.
हा. हा का?
मला डॉक्टर नाही बनायचं, मला इन्स्पेक्टर बनायचं.
मग हा डॉक्टर इन्स्पेक्टर काही का होईना.
नवरा डॉक्टर करायचं. नवरा करायचं मला डॉक्टर.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा.
येऊ का मग मी परत ते ना मीटिंग सोडून आलो मी अर्धवट.
फक्त ध्यानात ठेवा, नवरा कोणचा करायचाय तिला?
हा, डॉक्टर नाही तरी इन्स्पेक्टर, तो बी अमेरिकेचा.
हा हा. हा, आणि उद्या काही कमी जास्त काही काळं पांढरं जर पोरीना केलं, तुम्हाला मी म्हणते हिला घरी ठेवून घ्या आणि हिचे दोनाचे चार हात करून द्या.
नको नको, नाही असं.
उद्या जर हिना काही काळं पांढरं जर केलं तर मला जबाबदार धरायचं नाही, मी तुम्हाला सांगून देते.
अरे सगळं घर जबाबदार आहे त्याला, सगळ्या घराची चव जाईल.
आणि त्याला जबाबदार तुम्ही तीन लोक, तुम्ही तीन. ही जास्त डाके डाली करती म्हातारी, म्हातारी डाके डाले करती म्हातारी,
नको बोट करू तिच्या. चल चल आई, चल चल, जरा चहा बनव.
चाल भाऊ, काही हिच्या नादी लागत हो, ही लय तोंडाळ बाई आहे.
म्हातारी सुधीची नाहीये. हा हा, तुम्ही मोठे तुम्ही करणार आहे.
चहा घ्यायचा आहे तुम्हाला दोघीला? चल हा.
मला कॉफी प्यायची आहे दादा, हिला सांगू कॉफी बनवायला.
बनव, नाही तर डोसू नको, तशी राय.
चल चल.
बघितलं ना.
हम्म.
काय बाय पोऱ्यावानी राहती, काय पोऱ्यावानी.
अगं काजल, मग ती तुझ्या खवळणार नाही. हा.
चल बाई, आता आहे ना गायांना पाणी पाजून घेते.
मग तुम्ही आपण डायरेक्ट
हे कसं आहे ना, मी जर पाणी वगैरे नाही पाजलं ना, ही मम्मी तर माझ्याच नावाने खडे पडेल.
कारवडी बरं आहे. फोटो पाठवा. आपल्या कारवडींचे फोटो पाहिले का कधी? आता एकच नंबर
हो, आता हे काम करते, पहिले या विशालला फोन करते, म्हणजे तो पण माझ्या कामाला मदत होऊन जाईल, माझं भेटणं पण होईल, सगळं होईल.
कारवड नाही आपल्या गोठ्यात सगळ्या गायचे कारवडी.
हॅलो,
आता ते इंजेक्शन आहे ना बाकीच्या लोकांकडचं लोकांना आणले 7,500
ए विशाल, कुठे आहे रे तू? ऐक ना, तू मला बोलला होता ना मी तुला भेटायला येणार आहे.
आणि 500 रुपये कारवडी.
मम्मी ते लई तापलेले होते, त्यांना गेले आता ते घरामध्ये जेवण वगैरे करायला. मी असंच झटकने त्यांना बोललो, मला जेवण वगैरे नाही करायचं म्हटलं.
बरं.
मम्मी काय बोललं, मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्ही जा म्हटलं जेवण करा, मला नाही करायचं आहे. मग मी इकडे गोठ्यात येऊन बसले, ये ना मग तू इकडे. हो,
ओके.
हे काय यार, त्यांनी गळ्यात वगैरे काय घालून ठेवलंय माझ्या, मलाच कळत नाही. शी, इकडे गावाकडे राहायचं म्हटलं ना, हे असं काही पण देतात अटकून वगैरे.
सर काय म्हणतो? काय काजल?
काय नाही, आलं का?
आणि कपडे घालू दिले ना, बसू खालीच. तू निवांत बसले खाली.
यार मग आता तुझ्यासाठी काही खुर्ची आणू का मी?
बस. नाही नाही, असे तर बसावं लागतं ना. आता तुझ्यासोबत राहायचं म्हणजे थोडं स्टँड व्हावं लागेल ना.
अच्छा,
असं आहे ना.
काय चाललंय तुझं?
काय म्हणते, कधी लग्न करायचं? का नुसतंच भेटायचं?
नॉनसेन्स आहे का रे तू थोडा? येऊन जाऊन ते लग्नावरच येऊन टपकतो, लग्नावरच येऊन टप.
तोच विषय घ्यायचा होता ना.
हम्म?
लग्नावरच विषय घ्यायचा होता ना.
म्हणजे?
लग्नावर तू बोलली ना लग्न करणार आहे माझ्याशी असं.
ए पागल आहे का रे तू? माझा मित्र आहे आता फक्त यार. लग्न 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 काय नॉनसेन्स सारखं बोलत असतो यार.
असं बोलली होती का तू? बरं ठीक आहे, मित्र तर मित्र, मित्रच मग ठीक आहे.
हा, फक्त मैत्री ठेव आपली, लग्न वगैरे काही नाही. आता लगेच मला लग्न करायचं पण नाही, बट माझं शिक्षण चालू आहे आणि कळलं का?
अगं आरडू नको ना, आई ऐकेल ना तुझी. एवढं कशाला आरडती, कोणी ऐकलं तर?
माझी मम्मी ते नाही ऐकणार माझं बोलणं वगैरे, ते गेलेले बाहेर थोडं.
बरं ठीक आहे, जर लग्न नाही नंतर करू आपण बस.
आणि ते जर कधी इथं असते ना तर मी तुला बोलवणार असतं माझ्या डोक्यावर बसायला.
अरे एवढा आवाज काढत होता, तुझा आवाज फार असतो यार, जाऊ दे ना आता, सॉरी म्हणू मी.
नॉनसेन्स.
बापा हवा तेव्हा लग्न करू, पण भेटत जा ना माझ्याशी, बोलत तर जा.
हा भेटती ना मग. मी तुला बोलवलं कशासाठी विचारलं का तुम्हाला?
हां बरं ठीक आहे, कशासाठी?
यार मला जे काम जमत नाही ना यार, तेच काम सांगते यार घरामधले मला मम्मी ते.
हां काय म्हणतो?
मग काय म्हणे शेण वगैरे भरायचं वगैरे. मी म्हटलं आता बट तू खेड्यातला आहे तर मला हेल्प करू लागशील, त्यासाठी बोलवलंय मी तुला.
मी भरत देऊ का? मी भरू का मग?
मग तुझा बाप भरेल का?
गडी देतो ना कामाला एखादा.
ते नंतर ठेवणारच आहे रे.
हम्म.
पण आता बट माझ्यावर ही वेळ आली म्हणून मी तुला एक माझा मित्र म्हणून बोलवलंय हेल्प करायला. आणि सपोर्ट सिस्टीम म्हणजे आपला एक मित्रच असतो.
बरोबर आहे. मी तुझी सपोर्ट सिस्टम आहे, लाईफ लाईन आहे, बस करतो ना सगळी मी.
हा. नाही, लाईफ लाईन बनायची गरज नाही इतकं.
हां.
पण आता एक मित्र म्हणून कर्तव्य निभव बस.
नाही नाही, 100% निभावणार.
हम्म.
तू जे जे सांगितले ते ते काम करणार आणि माझे पण माझे ते पुढे कर मग हा.
काय?
बरं जाऊ दे, नाही तुला राग येतो परत काही बोललं की.
हा.
असं आहे ना तुझं, मला माहिती आहे ना.
कसं ना, आपली जीभ ताब्यात ठेवायची माणसाने.
नाही नाही.
लग्न लग्न हे ना ते अजून माझ्या माइंडमध्ये पण नाही. आणि अजून काय तुला एक सांगते, शिक्षण तर एक वर्षाचंच, पण अजून 4-5 वर्ष मी लग्न वगैरे काहीच करत नाही.
हं.
बट आपली फ्रेंडशिप राहू शकते आणि फ्रेंडशिप म्हणजे फक्त फ्रेंडशिप.
फक्त फ्रेंडशिप.
हा. हे तुमच्या इकडचे गावातले मुलं म्हणजे ना असेच असतात यार, डायरेक्ट लग्न, मग ते मूल आणि मग ती चूल, तेच करत बसा दिवसभर. जसे माझ्या आईचे हाल झालेत ना, आज तिची सासू बडबड करते ना, तशी माझी पण होणार हाल.
नाही नाही, मूल नाही होत ना, नुसतं लग्न करून द्यायचं.
कशाला करायचं पण? का असं सिंगल राहिल्याने काही प्रॉब्लेम होतोय का?
तुमच्या आहे ना शहरातल्या मुली तेच असतं.
काय असतं?
लग्न नाही करायचं, हे नाही करायचं.
बरं चल, इकडे आहे ना माझी आजी आणि ती ना सारखी पाळतीवर असते.
हा, बरं, चल.
इथं नको बोलायला. इथं काय पळतोय पागल, थोडा हळू चल ना.
चल. तू काय आता मी आलो तर मोबाईलच खेळते का?
हम्म. अरे तसं नाही रे.
हां.
बट मी काय करते माहितीये का?
हां.
हे बघ ना, फिरायला जायला गोव्याची तिकीट वगैरे बघत होते.
हां, तू येणार आहे माझ्यासोबत?
माझा असा प्लॅन चालू होता की आपण दोघं फिरायला जाऊ, कारण की ना मी खूप बोर झाले इथं राहून राहून, नाही का?
हां. जे माझ्या मनात होतं तेच झालं बरं का. मला पण डोक्यात होतं गोव्याला जाऊया आपण.
हो.
कधी जायचं?
हे बघ ऐक, जाऊया, पण माझे वडील काय खर्च देणार नाहीये यावेळेस.
हां. हं. हां.
खर्च सगळं तुला करावं लागेल हं.
त्यांना काय सांगशील कुठं काय दिवस मी तुला 4-5 दिवस लागतील गोव्याला जायचं म्हटलं.
4-5 दिवस ना, डायरेक्ट महिन्यासाठी जाऊया आपण.
महिन्यासाठी तिकडेच राहायचं महिन्यासाठी?
हं?
काय ग? तू तर म्हणे मागाशी तर लय बोलत होती.
काय?
बापाला सांगत होती मला डॉक्टर नवरा करायचा. आणि हा कोण सडक छाप?
अगं मम्मी,
सडक नाही, मी शेतकरी आहे.
शेतकरी.
हम्म.
म्हणजे ह्याचा विषय असा आहे, मित्र आहे माझा ग.
हं.
तो आला होता सर, तर काही नाही, त्याला म्हणलं मग तुम्हाला काम सांगितलं ना हे गोट्यात हे करायला, त्याला म्हटलं मला मदत कर असं.
हं. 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 हा का?
हा, थोडी मदत करायला आलाय तू.
फक्त मित्रच आहे ना?
हो, मित्रच आहे.
हा ना.
मित्रच आहे का फक्त? नक्की?
हो, सध्या तर.
हं?
बाबा आता माझी मम्मी.
हो, मित्रच आहे, मित्रच आहे.
तो कस काय म्हणतो सध्या तरी मित्रच आहे?
म्हणजे मित्रच आहे माझा सध्या तरी, म्हणजे मित्रच आहे तो.
मित्रच आहे हा.
काजल, तुला लय शिकायला पैसे लावले बर.
हा.
हं?
मी काय केलं?
घरात वय.
मम्मी, मी काय आ.
घरात वय, वय घरात. वय. माणसं घरी नाही, मस्त गोट्यामध्ये माणूस घेऊन बस. निघ इकडं, इकडं दरवाजा इकडे, तिकडं कुठं चालला? हं? कुठं चालला रे तिकडं? तू घरात वय.
मी काय केलं? मी काय केलं?
घर घर.
मी केलं काय पण?
घर.
अगं मित्र आहे ना पण फक्त.
आवाज.